तर नमस्कार मंडळी, मी दीपाली आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करते. तर आज आहे नारळी पौर्णिमा आणि नारळी पौर्णिमेच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि उद्या आहे रक्षाबंधन, तर रक्षाबंधनच्या ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा. तर रक्षाबंधन हा सण खूप महत्त्वाचा आहे भाऊ बहिणींसाठी. तर माझ्या आयुष्यात मी क्वचितच वेळा माझ्या भावाला राखी बांधलेली आहे, कारण आम्ही तिघंजण बहीण भाऊ आहोत आणि माझा भाऊ इंडियन आर्मीमध्ये असल्यामुळे त्याला सुट्टी नसते. तर त्याच्या 16 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये क्वचित 1 ते 2 वेळा तो फक्त सुट्टीवरती आलेला असेल आणि त्यावेळेस आम्ही त्याला राखी बांधलेली आहे. इतर वेळेस पोस्टाने वगैरे पाठवतो, पण पोस्टाने पाठवलेली राखी आणि समोरासमोर बांधलेली राखी याच्यात खूप मोठा फरक आहे. तर माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना माझी एक रिक्वेस्ट आहे की लाडक्या बहिणींनो, भावाच्या प्रॉपर्टीवर डोळा ठेवण्यापेक्षा भावाचा हात बहिणीच्या डोक्यावरती असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि भाऊ हा बहिणींसाठी सर्व काही करू शकतो, फक्त बहिणींनी प्रॉपर्टीसाठी त्याच्याशी भांडू नये, एवढीच माझी विनंती आहे. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.